माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचा भाजपात पक्षप्रवेश झाल्यामुळे डॉक्टर विठ्ठलराव कुडमुलवार यांच्या नेतृत्वात कुंडलवाडी हेडगेवार चौकात फटाक्यांची आतिषबाजी आणि पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला.
नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील कुंडलवाडी हेडगेवार चौकात MAHARASHTRA चे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा भारतीय जनता पार्टीत जाहीर पक्षप्रवेश केल्यामुळे जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी कुंडलवाडी शहराध्यक्ष हानमल्लू इरलवार, संगीता मेरगेवार, महिला सरचिटणीस गंगोणे गंगाप्रसाद, तालुका उपाध्यक्ष भाजपा पंढरीनाथ पप्पुलवार, माजी नगरसेवक हानमल्लू कोनरवार, शेख वाहब, माजी नगरसेवक लक्ष्मण भंडारे, गणेश गुरुपवार, श्रीकांत कुकुलवार, राजेश माहेवार, रियाज शेख, मजीद नांदेडकर, व्यंकटेश सबनवार, राहुल सबनवार, मोबाईल शॉप कुंडलवाडी यांच्यासह असंख्य नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी घोषणाबाजी करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
पक्षाचा, अशोकराव चव्हाण साहेबांचा. अशोकराव चव्हाण साहेब भारतीय जनता पक्ष में प्रवेश होने के वजह से कुंडलवाड़ी वासियों की तरफ से उनका अभिनंदन करने में आया और उनको आगे चल के शुभेच्छा और सबका साथ सबका विकास, चार सौ के पार. अशोकराव चव्हाण साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तर नांदेड जिल्ह्याचे नेते व MAHARASHTRA चे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्याबद्दल सर्वप्रथम कुंडलवाडी शहराच्या वतीने, भारतीय जनता पक्षाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि येत्या काही दिवसातच आपकी बा आपकी बार चारसो के पार हे मोदी साहेबाचा नारा आहे आणि न पूर्ण अख्खा भारत देश या भाजपने झालेले वातावरण झालेले आहे. या वातावरणामध्ये नांदेड जिल्ह्याचे नेते व माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब भाजप पक्षामध्ये प्रवेश.
ठिकाणी MAHARASHTRA चे माजी मुख्यमंत्री, नांदेड जिल्ह्याचे आमचे नेते अशोकरावजी चव्हाण यांनी भाजप पक्षप्रवेश केल्याबद्दल कुंडलवाडी शहरातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व सर्वांनी व अ, फटाकडे वाजवून आतिषबाजी केले, पेढे वाटप करून अ, जल्लोष साजरा करण्यात आले. त्यांच्या हाच पक्षप्रवेशाचा कुंडलवाडी भारतीय जनता पक्षाकडून मी त्यांना अभिनंदन देतो व पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा देतो चव्हाण साहेबांना.
प्रतिनिधी Hanumant Chandankar, N T V news Marathi, Nanded.